सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांना खूप खूप नमस्कार. आज आजचा दिवस खूप महत्त्वाचा होता. महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी लाईव्ह प्रेस कॉन्फरन्स घेतली, पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये ते असं म्हणाले की महाराष्ट्रामधील जनतेने मला खूप आशीर्वाद दिले, लाडक्या बहिणींनी मोठे आशीर्वाद दिलेत आणि मला सगळ्या पदापेक्षा महत्त्वाचं पद म्हणजे लाडका भाऊ हे पद वाटतं, त्यामुळं मुख्यमंत्री पदाची आशा मला नाही. आणि एक प्रकारे त्यांनी असंच सांगितलं की यापुढे आता मी मुख्यमंत्री होणार नाही. हा प्रश्न उपस्थित होतो आहे की जर एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले नाहीत तर मग आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांची पगारवाढ होईल किंवा नाही, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत की एकनाथराव शिंदे यांनी ज्या पद्धतीने आज सांगितलेलं आहे की मी मुख्यमंत्री पदी जाणार नाही किंवा जो निर्णय या ठिकाणी हायकमांड घेईल तोच निर्णय मला मान्य असेल, असं ज्या अर्थी एकनाथराव शिंदे यांनी सांगितलेलं आहे, मग आता प्रश्न पडलेला आहे की आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांची पगार होईल किंवा नाही, झाली तर ती केव्हापासून होईल आणि पगारवाढ ही किती रुपयांनी होईल, हा खूप मोठा प्रश्न आहे. खरं पाहिलं तर महाराष्ट्रातील जनतेने एकनाथराव शिंदे यांचा कारभार मागचे ते दोन ते तीन वर्षामध्ये बघितला, सर्वांना खूप आवडला, प्रचंड आवडला आणि त्याचा परिणाम म्हणून, त्याचं फळ म्हणून, त्या केलेल्या कार्याची पावती म्हणून खरं तर महाराष्ट्रातील जनतेने पुन्हा एकदा त्यांना खूप प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं. आज जी पत्रकार परिषद झाली एकनाथराव शिंदे यांनी घेतली, त्यांनी असं सांगितलं की मला महाराष्ट्राच्या जनतेनं प्रचंड प्रेम दिलं, खूप जास्त प्रेम दिलं. मला अपेक्षा नव्हती की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातील जनतेचे आशीर्वाद मला मिळतील आणि म्हणून मला इतर सर्व पदापेक्षा लाडका भाऊ हे पद महत्त्वाचं वाटलं आणि त्यामुळं महाराष्ट्र आपल्या भारताचे सन्माननीय मुख्यमंत्री पंतप्रधान नरेंद्र मोदी जे निर्णय घेतील तो मला मान्य असेल, माझ्या पक्षाला तो मान्य असेल असे त्यांनी सांगितलं. त्यामुळं आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झालेला आहे आता की आपली पगारवाढ त्यांनी घोषणा केल्याप्रमाणे होईल किंवा नाही. कारण की आपल्याला माहिती आहे, निवडणुकीच्या पूर्वी एकनाथराव शिंदे यांनी जाहीररित्या सांगितलेलं होतं की आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांची पगार वाढेल, ही पगारवाढ पंधरा हजार रुपये करू घोषणापत्रामध्ये, जाहीरनाम्यामध्ये आणि झालेल्या तमाम जाहीर सभांमध्ये त्यांनी हे जाहीररित्या सांगितलं.
आता मात्र ज्यावेळेस त्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की ते मुख्यमंत्री होणार नाहीत, अशा वेळेस प्रश्न नक्कीच निर्माण होऊ शकतो. असा प्रश्न आम्हाला सुद्धा अनेक कमेंटमध्ये विचारला गेला आणि म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर सर्व आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांना सांगावंसं वाटतं की हा जो निर्णय होता तो महायुतीचा निर्णय होता की कुठल्याही प्र परिस्थितीमध्ये आपण पगार हा आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांचा पगार पंधरा हजार रुपये करणार आहोत. त्यामुळे निश्चितपणाने हा निर्णय मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये घेतला जाऊ शकतो. हा विषय मंत्रिमंडळ बैठकीसमोर येईल, परंतु त्यासाठी सर्वात आधी मंत्रिमंडळ स्थापन व्हावं लागेल, मंत्रिमंडळांची शपथविधी व्हावी लागेल आणि ही शपथविधी येत्या दोन ते तीन दिवसामध्ये होईल. कारण की आपल्या सर्वांना माहिती आहे की सध्या संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. त्यामुळं आपल्या राज्यामधील आणि आपल्या देशामधील तमाम मोठे नेते जे आहेत ते सध्या दिल्लीमध्ये आहेत, अधिवेशनामध्ये आहेत. त्यामुळं काही दिवस नक्कीच वेळ लागणार आहे. साधारणतः दोन ते तीन दिवसाचा वेळ या परिस्थितीमध्ये लागू शकतो. तदनंतर या ठिकाणी मंत्रिमंडळ स्थापन होईल, ते शपथ घेतील, मुख्यमंत्रीपदी कोण चेहरा असेल हे आपल्याला दोन ते तीन दिवसामध्ये कळेल. ते झाल्याच्या नंतर मग मंत्रिमंडळ बैठक होईल. त्या बैठकीमध्ये हा विषय येणं गरजेचं आहे की आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांची पगारवाढ किती रुपयांनी करायची. तर घोषणा प्रमा पत्रामध्ये, जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केल्याप्रमाणे, त्याचबरोबर विविध जाहीर सभांमध्ये जे सांगून झालेलं आहे की आपण आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांचा पगार पंधरा हजार रुपये करणार आहोत, त्यामुळे निश्चितच या ठिकाणी पगारवाढ ही पंधरा हजार रुपये होईल. ही घोषणा नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळं पगारवाढ नोव्हेंबर महिन्यापासून होईल का असा प्रश्न आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या मनामध्ये निर्माण झालेला होता. तो साहजिक सुद्धा आहे. यापूर्वीची जी पगारवाढ आहे ती ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून आशा सेविका अंगणवाडी सेविका यांच्या खात्यामध्ये येत आहे. अनेक वेळा शासनाने अशा प्रकारे जाहीररित्या घोषणा करून देखील त्यांच्या खात्यामध्ये अनेक वेळा पैसे आलेले नाहीत. त्यामुळं आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या मनामध्ये हा सुद्धा किंतु परंतु प्रश्न आहेच की पगारवाढ ही नोव्हेंबरपासून होईल का. तर बघा, या संदर्भामध्ये मंत्रिमंडळ बैठकीसमोर ज्या महिन्यामध्ये हा निर्णय येईल तेव्हापासून हा निर्णय घेतला जाऊ शकतो. याच्या संदर्भामध्ये आपण एक होऊ शकते की ह्याच्या आधीपासून सुद्धा मिळू शकतो, कारण की अंशतः अनुदानित शिक्षकांच्या बाबतीमध्ये तसाच निर्णय घेण्यात आलेला होता. साधारणतः सप्टेंबरमध्ये सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये हा निर्णय झाला अंशतः अनुदानित शिक्षकांचा की त्यांना वीस टक्के पगारवाढ त्या ठिकाणी देण्याचा निर्णय शासनाने घेतला.
परंतु ही पगारवाढ कधीपासून करण्यात आली? जून दोन हजार चोवीसपासून, म्हणजे दोन ते तीन महिने आधीचा सुद्धा एरियस या ठिकाणी शिक्षकांना मिळणार आहे. तर तशाच प्रकारचा निर्णय आशा आणि अंगणवाडी सेविका यांच्या बाबतीमध्ये सुद्धा घेतला जाऊ शकतो, अशी या ठिकाणी चर्चा आहे. निश्चितच त्या संदर्भामध्ये आणखीन काय प्रोसेस होईल त्याच्यामध्ये जर आपल्याला अपडेट मिळालं तर ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकांनी लाडक्या बहीण योजनेचे फॉर्मसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भरलेले आहेत. त्यांना पन्नास रुपये प्रति फॉर्मप्रमाणे पैसे जमा करू असं सांगण्यात आलं होतं, परिपत्रक काढण्यात आलेलं होतं. परंतु आपण सध्या जर विचार केला तर हे पैसे अजून देखील आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या खात्यामध्ये आलेले नाही आहेत. त्यामुळे त्यांच्याही मनामध्ये हा प्रश्न आहे की हे पैसे सुद्धा कधी जमा होतील? पगारवाढ तर होईलच, परंतु हे पैसे कधी जमा होतील? तर अधिकाऱ्यांनी असं सांगितलेलं आहे की आचारसंहिता सुरू असल्या कारणामुळे हे जे पैसे होते ते आम्ही आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांच्या खात्यामध्ये टाकू शकलेलो नाही. परंतु आता आचारसंहिता संपल्याच्या नंतर ज्यावेळेस आता राज्यामध्ये नवीन सरकार स्थापन होत आहे त्यावेळेला निश्चितच येत्या काही दिवसांमध्येच ही रक्कम सर्व आशा आणि अंगणवाडी सेविका यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत, अशी प्रशासकीय स्तरावरून आपल्याला माहिती मिळत आहे. आता महत्त्वाचा प्रश्न आहे जो आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. खरं पाहिलं तर पोटतिडकीचा प्रश्न आहे, कारण की आयुष्याची अनेक वर्ष या ठिकाणी महिला आणि बालगोपालांच्या सेवेमध्ये आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकांनी घालवलेली आहे. अनेक आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका आता ह्या रिटायरमेंटवर आलेल्या आहेत आणि पूर्ण आयुष्यभर सेवा दिल्याच्या नंतर आपल्या खात्यामध्ये दहा हजार रुपये येत आहेत. आता शेवटी किमान रिटायरमेंटच्या वेळेस तरी आपल्या खात्यामध्ये पंधरा हजार रुपये यावेत अशी भावना त्यांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून जर पगारवाढ नोव्हेंबर महिन्यामध्ये झाली नाही तर मग अडचण निर्माण होऊ शकते. अडचण अशा पद्धतीची निर्माण होईल की त्या ठिकाणी निव समजा निवृत्ती झाली, रिटायरमेंट झाली आणि मग पुढच्या महिन्यापासून जर पगारवाढ झाली तर याचा फायदा निवृत्त होणाऱ्या आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांना मिळणार नाही, अडचण निर्माण होईल. आणि त्यामुळे या ठिकाणी लवकरात लवकर पगारवाढ व्हावी, ती खात्यामध्ये जमा व्हावी अशी आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका यांची मनोमन इच्छा आहे. त्यासोबतच त्याच प्रमाणामध्ये गटप्रवर्तक आणि मदतनीस यांची सुद्धा पगारवाढ व्हावी हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यांची पगारवाढ सुद्धा दोन हजार रुपयांनी होऊ शकते असं या ठिकाणी आपल्याला सध्या तरी अधिकाऱ्यांच्या मार्फत, त्यांच्यासोबत केलेल्या चर्चेच्या मार्फत आपल्याला कळत आहे. गुरुजन चॅनलच्या माध्यमातून तुमच्या पगारवाढी संदर्भामध्ये आपण सातत्याने मागणी करत आहोत शासनाकडे सुद्धा आणि ही मागणी जी आहे ती अखंड अविरतपणे चालू आपण ठेवणार आहोत, कारण की तुमच्या खात्यामध्ये पैसे येणं हे खूप आवश्यक आहे, तुमची पगारवाढ होणं हे आवश्यक आहे. त्याच्यामागचं कारण असं आहे की ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये महिला त्याचबरोबर इतर सर्वांच्या आरोग्याची काळजी घेतात ते म्हणजे आशा सेविका आणि बालकांच्या पोषणाची, गर्भवती मातांची, गावामधील शहरामधील सर्व महिलांच्या आरोग्याची, त्यांच्या पोषणाची काळजी घेतात ते म्हणजे अंगणवाडी सेविका. यांच्या खांद्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी ते यशस्वीरित्या पार पाडत आहेत. त्याचंच फल म्हणून, त्याचंच पोचपावती म्हणून शासनाने आरोग्याशी निगडीत असलेल्या ज्या अनेक बाबी आहेत त्यामध्ये उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे. हे सगळं आणि सगळं आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांच्या अथक परिश्रमामधूनच साध्य होत आहे. त्यामुळं तुमची पगारवाढ होणं हे खूप महत्त्वाचं आहे, तो तुमचा हक्क आहे आणि ती निश्चितच होईल अशा प्रकारची आशा आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून ही पगारवाढ व्हावी यासाठी सातत्याने अनेक संघटना या ठिकाणी प्रयत्नरत आहेत. ही पगारवाढ निश्चित होईल अशा प्रकारची आशा आहे. ती होण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करूयात. या हा व्हिडिओसुद्धा अनेकाधिक आशा सेविका, अंगणवाडी सेविकापर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुमच्या पगारवाढीचा प्रश्न हा ज्वलंत प्रश्न होईल. शासनाला सुद्धा याची गांभीर्याने दखल घ्यावी लागेल आणि प्रशासकीय यंत्रणांसोबत, अधिकाऱ्यांसोबत योग्य रीतीने समन्वय साधून तुमच्या पगारवाढी संदर्भामध्ये निश्चितच आपण लवकरात लवकर निर्णय घेऊ. त्या संदर्भामध्ये शासनासोबत समन्वय साधून लवकरात लवकर आपल्या खात्यामध्ये पगारवाढ कशा पद्धतीने येईल या संदर्भामध्ये आपण प्रयत्न करत राहू. खूप खूप धन्यवाद.